Good morning. आज बघा माझी गुड मॉर्निंग किती छान मस्त झालेली आहे. आज मी बाहेरचा व्ह्यू दाखवून तुम्हाला गुड मॉर्निंग केलेलं आहे. सो कारशेडची ट्रेन उभी आहे इकडे आणि मस्त असं वातावरण थोडंसं थंड जाणवायला लागलेलं आहे. खिडकी खोलल्यावर एकदम गार वाटतेच. चला आता थेट जाऊया किचनमध्ये. भाईसाहेब उठलं का वेळं फ्रेश व्हायचं आणि किचनची टूर करायची. अशी जिंदगी आहे. पहिलं किचनमध्ये घुसायचं आणि आपलं आपलं काम जेवण आवरून घ्यायचं. आणि हे आपले अळीबाई, हे बघा मस्त खाऊन एका रात्रीत टोम होती, मोठी होती, एका रात्रीत बरीच वाढलेली आहे. चला आता जाते किचनमध्ये. चला हे आहे आपलं किचन आणि मी पोचले किचनमध्ये. किचनमध्ये बरंच जेवण आज शिल्लक आहे, तर थोडंसंच बनवायचं आहे. बघूया आता मी काय बनवते. चला आता हे व्हिडिओ बंद करून लाईव्ह चालू करणार आहे. सकाळी सकाळी कृतिका रेसिपी. हिरो रेडी झालेला आहे स्कूलमध्ये जायला. गरम झालं आहे म्हणून पंख्याखाली उभा आहे बघा.
Good morning guys.
कुठला पेपर आहे आज?
SST.
कसं लिहिशील?
वाईट.
बापरे, बोलतो वाईट लिहिणार आहे. नापास?
नापास नापास.
देख लो इस बच्चे का चेहरा, बोलते फेल होएगा मैं. होणार ना?
होणार.
नववीला सक्षम फेल. शाळेत जाणाऱ्या मुलांचं घड्याळ बघा. दाखव.
काय?
घड्याळ.
नाही.
ठसका लागला रे. मासूम निरागस.
वरती बघ, वरती बघ, तुझी सासू कांदा खाते.
माझ्या सासूला कांदा सोडून दुसरं काही खाऊ नाही, खायला नाही घालू शकत का तू?
नाही.
तू तुझी कोण?
माझी आजी.
मग असं नाही बोलू शकत का माझी आजीवरती कांदा खाते?
तुझी सासू बोलते.
चला उचललाय वजा आणि पोरगा निघाला आहे स्कूलला. चावी. चलो दरवाजा खोल के बाहर. वाढाव काय आहे? वाढाव. सक्षमला सोडलं शाळेमध्ये. इकडे पुढेच आपलं ट्रेनिंग चालणार आहे. सो मी लवकर येत असते नेहमी, कारण परीक्षा झाली आहे ना सक्षमची, त्याच्यामुळे त्याला लवकर जायचं असतं. मग मी 10-15 मिनटं लवकरच येत असते. आणि आपलं 8चं ट्रेनिंग चालू होतं पहिलं. तर चला इथे वाट बघते मी.
थांबते आता. आणि इथे आहे मी, बघू शकता. केस वगैरे विंचरून आली आज. रोज गवळ्यासारखे आपली व्हिडिओमध्ये असते. अशीच माझा रोजचा गेटअप असाच असतो. रोज मी आपली टी शर्ट आणि ट्रॅक पॅन्ट वगैरे हेच घालते, कारण मला स्कूटी मागं धावावं लागतं. सारखं आपलं रोडलाच काम असतं आपलं आणि सारखी धावपळच असते, त्याच्यामुळं मी असाच माझा रोजचा गेटअप असतो. पण त्यातल्या त्यात केस वगैरे नेहमी अशी माझी गोल गोल करून बांधलेली असतात, एक क्लिप लावून दिलेला असतो. खूप धावपळ असते, त्याच्यामुळं मी आरशातही बघत नाही जास्त वेळा. <clears throat> नुसती धावपळच करत असते. याला सोड, त्याला आणि हे जेवण बनव, ते जेवण बनव, ट्रेनिंगला जा, ह्या बाईला शिकव, त्या बाईला शिकव, अशीच कामं माझी चालू असतात दिवसभर. त्याच्यामुळं मला आरशात बघायला पण वेळ भेटत नाही किंवा मी आरशातही बघायला जात नाही. जसे आहे तशीच पटकन आपले केस सोडायचे, परत गोल करून बांधायचं आणि पळायचं. कधी टिकली कपाळाला असते, कधी नसते. सो मी तयार कधी काही कार्यक्रम असेल किंवा <clears throat> लाईव्हला जायचं असेल, फेस लाईव्ह घ्यायची असेल तेव्हाच मी तयार होते. अदर मी अशीच असते दिवसभर. चला आता वाट बघूया थोडीशी, परत पुढच्या पार्टमध्ये भेटते तुम्हाला. काय नंतर पळत आला ना?
हा, कारण की सरांनी 15 मिनिटं लेट सोडले आणि बाहेर स्कूल बाहेर ट्युशनचा काहीतरी मॅटर झाला.
काय झाला?
कोणाचा तरी.
काय मॅटर झाला?
स्कूटीवाल्याने रिक्षावाल्याने ठोकलं.
हां, तो स्कूलचा क्लासचा दिसत नाहीये.
तुम्ही थोडं म्हणून 5 मिनिटं तसंच लेट गेलं, मग पळत पळत आलो.
अच्छा, खोटं बोलतो माझ्याशी.
का?
का म्हणजे?
इथे इथं चालत आलतो, पण नॉर्मल पळत पळत आलो. बघ किती घाम सुटलंय.
पळत आल्यावर मला समजतं लगेच तू पळतच आलाय.
अरे पळत आलोय.
पळायची काही गरज आहे म्हणजे मध्ये काम करायचं आणि नंतर पळत सुटायचं.
आणि मग
गडबडे काय गडबड करता तुम्ही महाराज मध्येच.
बनवणार आहे तुम्ही आता.
सारखंच बनव बनव कसं असतंय तुमचं? सक्षम आलेला आहे घरी.
ट्युशनवरून. आणि खरंच माझ्या लक्षात राहत नाही ब्लॉगिंग करायचं, मधला पार्ट मी विसरून जाते. कुठला माहिती आहे का, सकाळी ट्रेनिंग करून घरी आली का विसरली.
मम्मी, 100 रुपये.
हां. हटे.
दे ना.
हट.
दे ना.
सारखं उठसूट पैसे आणि बाहेरचं खाणं.
लास्ट टाइम. या टाइम नंतर मी 2 महिन्यापर्यंत काय नाही खाणार, प्रॉमिस.
बाटली सांडल.
Pinky promise.
Pinky नाही, रेड नाही, काहीच नाही, नको.
मम्मी.
नको.
गाय सांगा ना मम्मीला पैसे द्यायला. फक्त 100 रुपये द्यायचेत.
नाही, गाईच काय सांगणार? कशाला?
दे ना, प्लीज प्लीज. असं ना मम्मी, असं ना मम्मी, हे तुझं
घाम आलाय कपड्यांना, सगळं इकडे तिकडे लागतोय. चल चल चल, बाजूला हो. उठ.
ए मम्मी.
नाही भेटणार. आया सर, बाजूला हो ना यार.
प्लीज.
तुझं ना खरंच ना.
प्लीज.
बाजूला हो.
Mummy please.
बाजूला हो. नखरे बघा, नखरे बघा.
Mummy please.
नखरे बघा.
Mummy please.
खायासाठी एवढे नखरे असतात बरं का.
100 रुपये, फक्त 100 रुपये. जास्त नको, 50 रुपये माझ्याकडे आहे, 100 रुपये.
पैसा है ही नहीं मेरे पास.
दे ना आज तू खूप मी पैसे दाखवल्यावरती देशील मला?
कंगाल हो गए मैं. लात मारू का रे तुला? कुठं मारू तेवढं सांग फक्त.
फक्त 100 रुपये.
चल हो बाजूला, चल.
फक्त 100 रुपये.
हो बाजूला, उठ बाजूला हो.
असं ना मम्मी?
हा, असंच. भाई साहब, सारखं बाहेरचं खायला पाहिजे, सारखं बाहेरचं खायला पाहिजे. बाहेरचं खायचं असतं. आणि काय आता रात्रीच वडापाव खाल्लाय. आणि बाहेरचं काय आवडतं माहिती आहे का? पॅटीस पाव, समोसा पाव जास्त आवडतो. ए ड्रामे, सर बाजूला हो. आणि सारखं तेच तेच खातो.
बिर्याणी खायची आहे.
तर ना रे, मोबाईल पडला.
मम्मी करशील का? हे तुझं आईचं प्रेम का?
हो,
आजी असती तर मला दिलं असतं आतापर्यंत.
कोण आजी?
आज 200 दिले असते.
कोणाची आजी? सर ना, सर ना, मोबाईल सोड ना. सारखं बिर्याणीच खायला लागते. किती लपशील लपून लपून?
आता आता दाखव.
<laughs> काय दाखवू? हो. तू किती काही केलं तरी तुला आहे ना नाही भेटणार आहे.
मम्मी प्लीज.
नाही भेटणार.
मम्मी.
बघा गाईज, किती ड्रामे करते.
मम्मी, 100 रुपये. आता कपडे घातले तर कपडे घातल्यावरती जाऊ दे नाही. मम्मी प्लीज, मम्मी तू माझी आहे ना मम्मी, प्लीज मम्मी.
मी नाही कोणाचीच.
मम्मी, तू त्यांना उडवायला 500 500 देते.
उडवायला.
आणि मला एक 100 रुपये पण नाही. तू 100 रुपये किती दिवसानंतर मागतो तुझ्याकडून? दे ना यार मम्मी.
दिवसानंतर मागतोय.
मी घेतोय मम्मी 100 मम्मी.
हात लाव. ए हात, अयो, भिंतीला आपटलं ट्रॉली. लय ड्रामे बस पोरगा. जाकोमध्ये ना काळं बुबळं दिसते.
अरे मम्मी यार, दे ना यार मम्मी, किती म्हणायला लावतेस मम्मी, दे ना मम्मी, प्लीज मम्मी.
काळं बुबळं दिसते आणि साईडला सफेद सफेद दिसते आणि त्याच्यात त्या बुबळामध्ये थोडीशी मी दिसते, थोडीशी मी दिसते. ते बघा.
बाकी.
पाकिटाला हात नको लावू. न सांगता पैसे घेतल्याचा आरोप लागल तुझ्यावर, चोरी केल्याचा. त्याशिवाय नको नको बोललं का नाही घ्यायचे.
मम्मी प्लीज तू दे, तू दे.
नाही, मी देत नाही आहे ते.
येस. तुझी दोन उगली पाहिजे फक्त.
नेक्स्ट पेपर कुठला आहे?
नेक्स्ट पेपर
लवकर सांग.
सायन्स.
शांत बस आणि त्रास देऊ नकोस.
थांब थांब थांब.
बस झालं, एवढं पण नाही करायचं. जबरदस्ती जबरदस्ती चालली तर
अरे अरे निकल ना.
सगळ्याची जबरदस्ती करतो. बघा बघा बघा, असं नाही का खायला देत नाही. काल रात्रीच वडापाव खाल्लेत, घरी बनवलेले होते.
अरे ते वडापाव घरचे होते.
याला सारखं बाहेरचं पाहिजे. आठवड्यातून 4 वेळा तर याला बाहेरचं बघा, फायनली बिर्याणी घेऊनच आला.
मम्मी मी तुला प्रॉमिस कर.
सगळा जीव त्या बिर्याणीमध्येच. आणि काल परवा पण बिर्याणी केली होती ना, 2 टाईम खाल्ली. हां,
मी विसरून गेलो का पण.
ही बिर्याणी नव्हती, तो पुलाव भात होता ना.
हा
अच्छा, ही बिर्याणी असते ओरिजिनल बिर्याणी. मी काही चांगले काही बनवत नाही बाई, सक्षमच फक्त चांगलं बाहेरचं खातो. हे बघ, आणि हा बिर्याणीमधला पनीर तुम्हाला दाखवते. तर जीव त्याच्यासाठीच काढतो, त्याला ते पनीर जास्त आवडतं. ही आहे बाहेरची टिक्का बिर्याणी. बिरिस्ता बिरिस्ता असतो. मी काय बिरिस्ता बनवला नव्हता, फिरिस्ता बनवला नव्हता आणि बिरिस्ता बनवला नव्हता. आणि त्याच्यामध्ये पनीरचे तुकडे फार मोठे मोठे असतात. बघा बघा, एक पनीरचा तुकडा काढून दाखवू वरती. असे हाताने काढ की, खाली खाली घे.
एक, दोन,
हां बघा आता, अरे हाताने काढते, पडेल पटक्याने.
दोन,
हां, आणि मग मी आपले बारीक बारीक तुकडे करून टाकते ना, म्हणून त्याला काय भेटतच नाही पनीर खायला.
तीन,
4-5 असतात मोठे मोठे तुकडे.
चारच आहेत. चार पाच, सॉरी पाचच.
बघा, पाव किलो पनीर तर बिर्याणीमध्ये असतं, म्हणून तुला त्याला लय आवडते बिर्याणी, म्हणून आवडते तुला बिर्याणी का टेस्ट चांगली म्हणून आवडते?
पनीर आहे.
पनीर आहे म्हणून आवडते. एवढं लालची पनीरचं आहे. काय होतं पनीर खाल्ल्यावर माहिती आहे ना
काय होतं मला ना
आईला? लय रे तू बदलू आहे, दल बदलू.
दलबदलू पोरगा आहे, फायनली बिर्याणी घेऊनच आलाय. आणि याच्यातलं बिर्याणी मी पण खाणार आहे आता.
ना. नाही.
मग देईल का परत?
पण मी एक महिन्याच्या मागतो का?
ठसका आला मला तुझा ऐकून. हां, नवरात्रात बोलला होता मी आता खाणार नाही एकही दिवस बाहेर, 8 दिवस, आणि 8ही दिवस बाहेर खाल्लं. रोज वडापाव, समोसा पाव, पॅटीस पाव.
9वे दिवस. मला काय पण नको बोलू.
नाही खाल्लं का सांग?
9च्या 9 दिवसामध्ये 5 दिवस तर आलोच नव्हतो मी.
बस, खोटारडा आहेस एक नंबरचा.
5 दिवस खरंच नव्हतो आलो.
रायता एकदम पतला सुतला देतात मात्र. चला आता किचनमध्ये आलेली आहे. चिकन घेऊन आले, शेवग्याची शेंग घेऊन आले. 2 व्हेज आहेत, 2 नॉन व्हेज आहेत. भूक नसती मला संध्याकाळी, पण चिकन बऱ्याच दिवस बनलेलं नाही, सो मग चिकन आणलं मी आज. जेवण वगैरे सगळं झालेलं आहे. इथं कृतिका झोपली, इथं सक्षम मोबाईल. सक्षम इकडं बघ, ए सक्षम इकडं बघ, फिर इकडं, फिर इकडं, टोटल फिर. किती वाजलेत आता?
आता 9:30.
9:30 वाजलेत आणि आमचा अंथरूण पडलेला आहे. झोपायचा असतं 11, 11:30, 12 वाजता, पण अंथरूण टाकून आहे ना लोळत लोळत TV बघायची, मोबाईल बघायचा, असं काम चालू असतं. सो माझी सगळी कामं आवरलेत. आता गुड नाईट बोलायचा टाईम झाला आहे. इथं सब्जा ठेवला आहे सक्षमसाठी. सक्षम पिऊन टाक धर.
हो हो हो.
मी पिले बाकीचं, सक्षमला ठेवला होता थोडासा, सक्षम पितोय. आणि आत्ताच माझं जेवण झालं. आज चिकन बनवलं होतं मस्त, खूपच दिवसांनी म्हणजे खूप महिन्यांनी चिकन आणलं होतं आज. चला बाय बाय, गुड नाईट, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. आवडल्यास लाईक, फॉलो, सबस्क्राईब नक्कीच करा, शेअर पण करा. Bye guys.